पायऱ्यावरती चढून तुम्हाला यायचं आहे आणि मग व्ह्यू बघा काय कमाल आहे. हे बघा, गुंफा छोटीशी, हा एक्झिट गेट म्हणजे बाहेर निघण्याचा मार्ग. हो,
देवीच्या दर्शनासाठी तुम्हाला गुहेच्या गर्भामध्ये दहा बारा पायऱ्या खाली उतरून जायला लागतं. आपल्या लाखो भक्तांच्या आशापेक्षा पूर्ण करणारी आशापुरा माता.
युग गेली असतील. शिवाजी महाराजांच्या पुढचं मंदिर आहे आणि पहिल्याने भुयार होते सर्व.
त्याच्या अगोदर अगोदरपासूनचं मंदिर आहे.
आपला घुसायला मध्ये गायला घेऊन भीती वाटते, आपण उंच उंच हे केलं.
अच्छा.
एक कॉईन म्हणजे कोळसा राहिला, जो घरी त्याने त्याच्या बायकोला दाखवायला नेला, पण तो घरी पोहोचेपर्यंत सोन्या सोन्यामध्ये बदल झाला होता त्याचा.
हम्म. अच्छा.
आशापुरीचं नावच आशापुरी ठेवलंय. आशा पूर्ण करणे कितीतरी लोकांना समुद्रातून वाटलातून वाचून आणले तिने.
ती सर्व भक्तांच्याच आशा पूर्ण करते, म्हणून तिला म्हणतात आशापुरी. निसर्गरम्य अशा पालघर जिल्ह्यातील एक अतिशय जागृत देवस्थान म्हणजे आशापुरी देवस्थान. मुसळधार पाऊस कोसळत होता आणि सफाळ्याहून एडवण गावाकडे जाणारी बस पकडली. आजचा हा प्रवास पालघर जिल्ह्यातील हे अतिप्राचीन मंदिर पाहण्यासाठीचाच.
शिवराय मित्रांनो, तर आज मी आलो आहे सफाळ्यामध्ये. सफाळ्यामध्ये एडवण म्हणून गाव आहे आणि तिथे एक अतिशय प्राचीन मंदिर आहे देवीचं. ते मंदिर आहे आशापुरा देवीचं मंदिर. इथे असं म्हणतात की इथे जो कोणी काही नवस करेल तर त्याची ती आशा जी काही इच्छा असते ती इच्छा पूर्ण होतेच, असा बराचसा इकडच्या लोकांना आलेला एक अनुभव आहे. त्यामुळे भरपूर भाविक इकडे येतात. तिन्ही बाजूनी समुद्राने घेरलेलं हे मंदिर आहे आणि अतिशय सुंदर आणि प्राचीन मंदिर आहे.
देवाची देवी आहे, सात बहिणी आहेत त्या. आशापुरी माऊली, जे रेणुका, चंडिका, कालिका, वज्रेश्वरी, जीवदानी, एकविरा माऊली आणि ती वरती राहते ती बाळकणी.
दोन मंदिर इकडे आहेत म्हणजे.
ह्या दोन मंदिर आहेत.
अच्छा.
खरोखर या आशापुरीचं नावच आशापुरी ठेवलंय. आशा पूर्ण करणे कितीतरी लोकांना समुद्रातून वाटलातून वाचून आणले तिने,
म्हणजे तुमचे जे कोळी बांधव जे,
तेव्हा त्यांना वाचवलंय तिने.
अच्छा, म्हणजे
आणि ज्यांनी ज्यांनी जे तिच्याकडे काय काय व्यक्त केलं त्यांनी त्यांनी इकडे देणग्या दिल्या. तरी युग गेली असतील. शिवाजी महाराजांच्या पुढचं मंदिर आहे आणि पहिल्याने भुयार होते सर्व.
त्याच्या अगोदर अगोदरपासूनचं मंदिर आहे.
आपला घुसायला मध्ये गायला घेऊन भीती वाटते, आपण उंच उंच हे केलं आणि आता संपूर्ण लोकांना दर्शन भेटतं.
अच्छा. अच्छा.
काय चांगली देवी आहे.
एडवण गाव आहे तिकडे आणि त्या गावातनं हा असा पूर्ण रस्ता येतोय आणि अतिशय सुंदर असा परिसर आहे. आणि हा इकडे दिसतोय तो मागे पूर्ण समुद्र, म्हणजे तीन बाजूनी जवळजवळ समुद्राने घेरलेलं ते मंदिर आहे. तर मित्रांनो, हे आहे आशापुरी देवस्थान ट्रस्ट एडवण याचं प्रवेशद्वार.
मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळच देवीच्या वाहनाची मूर्त आहे.
हे श्रीकृष्णाचं दर्शन घेतल्यावरती पुढे तुम्हाला ह्या पायऱ्या चढून आत्ता जो नजारा आहे ना तो तुम्ही बघून एकदम खुश होऊन जाल.
समुद्राचा सुंदर नजारा डोळ्यामध्ये साठवत साधारण सत्तर ऐंशी पायऱ्या वरती चढून गेलात की तुम्हाला लागतो तो मुख्य गर्भगुहेचा दरवाजा. संध्याकाळची आरती अगदी थोडक्यासाठी मिस झाली, पण मंदिराच्या वातावरणातली प्रसन्नता मात्र तशीच होती. अशा जागरूक ठिकाणी एका वेगळ्याच पवित्र शक्तीचा आभास जाणवतो आणि तो आभास शब्दात सांगणं खरंच कठीण आहे. देवीच्या दर्शनासाठी तुम्हाला गुहेच्या गर्भामध्ये दहा बारा पायऱ्या खाली उतरून जायला लागतं. आतमध्ये गेल्यावर सर्वात आधी दर्शन होतं ते एकवीराईचं आणि त्यानंतर आपल्या लाखो भक्तांच्या आशाअपेक्षा पूर्ण करणारी आशापुरा माता. तुम्ही मनापासून केलेले नवस आणि आशा या ठिकाणी पूर्ण होतातच. अशी महती या देवस्थानाबद्दल पंचकृषीमध्ये प्रसिद्ध आहे.
आता हा बाहेर जाण्याचा मार्ग आणि तो छोटा मार्ग आहे जाण्याचा, जिकडून झोपून जाता येते, तो पालखीच्या दिवशी जात असतो.
अच्छा
आणि ही आपली आशापुरी मातेची बहीण, इकडे ना गुहा आहे, वरती मंदिर आहे तिचं, ती गुहा त्याला अटॅच आहे.
अच्छा, तिथून इथून जाता नाही आता.
इथून नाही जाते, छोटीशी गुहा आहे.
अच्छा, दर्शन घेतल्यावरती असं बसूनच निघायचं आहे, पूर्ण वाकून जावं लागेल तुम्हाला. तुम्हाला दाखवतो, हे बघा गुंफा छोटीशी, हा एक्झिट गेट म्हणजे बाहेर निघण्याचा मार्ग. हो, तर आता आपण बाहेर निघालेलो आहे.
श्रीकृष्णांचं मंदिर लागेल, त्याच्यानंतर अ, आशापुरी मातेच्या बहिणीकडे.
ही हा एक दुसरं प्रवेशद्वार, इथून तुम्ही जेव्हा दर्शन घेऊन आलात ना की तुम्हाला इथून या गेटमध्ये जायचं आहे. थोरल्या भगिनीचं.
इकडे म्हणजे एक गोष्ट सांगितली जाते जी अ, एक म्हणजे गुराखी यायचा तो आणि त्याला ना मातेने दर्शन दिलं, त्याला सांगितलं, ते गोंड दिली त्याला आणि भरून दिली ती, सांगितलं की तू घरी जात नाही ना तोपर्यंत ही खोलायची नाही.
हम्म. हम्म.
पण त्याला म्हणजे हाव आली, तो व- विचार करायला लागला की इकडे काय काय आहे.
अच्छा
त्याने ना खोललं, त्याला सगळे असे कोळसे दिसायला लागले. त्याने म्हणजे इकडून ते तिथपर्यंत असे एक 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 दगड टाकत गेला, म्हणजे ते कोळसे टाकत गेला.
अच्छा हम्म.
आणि लास्ट एक कॉईन म्हणजे कोळसा राहिला जो घरी त्याने त्याच्या बायकोला दाखवायला नेला, पण तो घरी पोहोचेपर्यंत सोन्या सोन्यामध्ये बदल झाला होता त्याचा.
हम्म. अच्छा
आणि जी ही दगडं दिसत आहेत ना पुरी, जी जेटी बांधली आहे आता त्याच्यावरती दगडं आहेत ना, ती पुरी ती कोळशाने बनलेली होती.
हम्म. अच्छा, अशी.
आणि पहिले इकडे जेटी नव्हती, असंच दगडावर दगडावरून यायचं.
तर मित्रांनो अशा ह्या पायऱ्यावरती चढून तुम्हाला यायचं आहे आणि मग व्ह्यू बघा काय कमाल आहे.
देवीच्या बहिणीचं हे मंदिर इथे वरती आहे. काय कमाल नजारा आहे.
ते नवसाचे सोडलेले असतात.
अच्छा, हा हे जे कोंबडे आहेत ते नवसाला सोडलेले कोंबडे आहेत ना, पण त्यांना कोण पकडत वगैरे नाही.
हा हो, तिकडे खाली नाही, ते असे सोडून देतात, ते असतात त्यांच्याच जागी.
तर मित्रांनो हे बघा मंदिर आहे, व्ह्यू बघा काय जबरदस्त आहे. म्हणजे इतर देवस्थानांमध्ये आपण जातो तिथे नुसता गडबड गोंगाट असतो, पण इथे एकदम शांत वातावरण, एकदम असं माइंड एकदम म्हणजे शांत झालंच पाहिजे दर्शनानंतर. आणि लोकांशी वरती पण जातात. वरती काय आहे ते?
हा, वरती काय नाही, असंच वरती व्ह्यू बघायला जातात.
वरती काय? अच्छा, व्ह्यू बघायसाठी वरती सुद्धा जाऊ शकता तुम्ही.
आणि जो आपले अं, जत्रेच्या दिवशी तिकडे झेंडा बदलला जातो गावचा.
अच्छा, हम्म, सांगा आता.
पहिला इकडे काहीच नव्हतं, आता बनलंय हे पूर्ण.
आशापुरी मातेच्या दर्शनानंतर तिची थोरली बहीण म्हणजे बारोटकरीण माता, तिचंसुद्धा मंदिर याच परिसरात आहे.
मी जी गुहा नाही का दाखवली होती तिकडे छोटी, ती इकडे अटॅच आहे.
हां, अच्छा, त्या गुहेतनं इकडे येता येतं, पण ती एकदम छोटी गुहा आहे.
हो, हा, येता नाही येत, पण ती अटॅच आहे असं.
अच्छा, अटॅच आहे. माझ्या सर्व व्ह्युअर्सना सुखशांती दे, त्यांना खुश ठेव, ही तुझ्याकडे प्रार्थना करतो.
जायचं की आशापुरी मातेचं आंघोळीचं कुंड होतं. हे बघा, हे इकडे ना काहीतरी गा गायमुखी नाही काही असते तसं आहे
अच्छा, हे मुखी. मित्रांनो आपण आलोय ह्या झेंड्याजवळ. Finally this is the top most point of this temple.
ते.